आदरणीय पवार साहेबांचा ठराविक काही न- न- कारणामुळे पाठीमागचा मेळावा काही व्यापाऱ्यांनी रद्द केला होता. तर त्याच्या अनुसरून काही बारामतीतील स्वाभिमानी व्यापाऱ्यांनी स्वाभिमानी व्यापारी महासंघ बारामती शहर व तालुका असं जात पात धर्म पंथ राजकीय पक्ष विरहित अशी संघटना स्थापन केलेली आहे. या संघटनेला अ, आदरणीय अ, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अ, संवाद मेळावा व्हावा म्हणून अ, त्यांच्याकडून आम्हाला निरोप आला आणि त्याप्रमाणे आम्ही अ, उद्या शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता श्री महावीर भवन या ठिकाणी अ, संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व बारामतीतील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आम्ही स्वाभिमानी व्यापारी महासंघातर्फे सर्वांना विनंती करत आहोत.
खऱ्या अर्थाने बारामतीतील व्यापाऱ्यांचा स्वाभिमान जागृत झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण साहेबांच्या नकारात होकार असतो असं आम्हाला आत्ता पण कळलं होतं, पण साहेबांना दिलेल्या नकारात साहेबांनी आम्हाला दिलेला होकार तो व्यापाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. ही जी संघटना आपण स्थापन करतोय ती निस्वार्थी भावनेने आणि कुठल्याही पक्षाचा वरदहस्त न घेता व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांसाठी व्यापाऱ्यांचं केंद्रबिंदू हे एक मानून आपण ही निस्वार्थी भावनेने संघटना स्थापन करत आहोत. यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष हस्तक्षेप करणार नाही आणि आम्ही करून देणार नाही. फक्त व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांची कामं करावी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, ह्यासाठी आपण ही संघटना स्थापन करतोय. आणि हे आमचं खरं प्रेरणास्थान म्हणून आता शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, का तर त्यांना आतापर्यंत पन्नास वर्षात कधी व्यापाऱ्यांनी नकार दिला नाही, पण त्यांना आणि आपल्या व्यापाऱ्यांना जो इतका झटका बसला की साहेबांचे विचार ऐकायला आपण पन्नास वर्ष जात होतो आणि बोलत होतो, तर त्यासाठी आता त्यांना एकदम नकार दिला, तो स्वाभिमानी व्यापाऱ्यांना सहन झाला नाही. त्यातून हे आमचं प्रेरणास्थान आम्ही संबोधतो आणि त्यांच्या हस्ते आम्ही ते दीप प्रज्वलन करून ही व्यापारी महासंघाची आपलं स्वाभिमानी व्यापारी महासंघाची आम्ही स्थापना त्याची करतोय. तरी सर्व व्यापारी बंधूंनी ह्या मेळाव्याशी उपस्थित राहावं ही मी आवर्जून सगळ्यांना विनंती करतो.